शालेय पोषण आहार कंत्राट मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
शालेय पोषण आहार दिलेलं कंत्राट.
या मोर्चा काढलेला नेमकं काय कारण आहे?
आजचा हा पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जो आजचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, हा मोर्चा पोषण आहार योजना जी आहे या योजनेच्या ज्या शिजवणाऱ्या भगिनी आहेत, ज्या बचत गट आहेत, ज्या महिला आहेत, त्यांचा हा मोर्चा आहे. पालघर जिल्हा परिषदेने काही दिवसापूर्वी हा पोषण आहार जे अन्न शिजवण्याचं जो जे काही टेंडर आहे हे ठेका एका इस्कॉन कंपनीला दिलेला आहे आणि इस्कॉन कंपनीला दिल्यामुळे जवळजवळ पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक म्हणजे पालघर जिल्ह्याचं जर आपण सांगायचं ठरवलं तरी जवळजवळ साडेचार ते पाच हजार महिला ज्या भगिनी आहेत ह्या आज पोषण आहार शिजवतात. आणि ही योजना एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून ही राज्यामध्ये सुरू आहे आणि त्यावेळेसपासून ह्या आमच्या भगिनी सर्व त्या ठिकाणी काम करतात. सुरुवातीला शासनाने काही मानधन दिलं नाही तरीसुद्धा या भगिनींनी कोणतंही मानधन न घेता त्यांनी हे काम केलेलं आहे आहार शिजवण्याचं. आणि आज जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून ह्या सर्व आमच्या भगिनी आपण पाहतात सर्व इथे जमलेल्या आहेत. ह्या भगिनी ह्या पोषण आहार शिजवतात आणि अचानक हे इस्कॉन कंपनी टेंडर दिल्यामुळे ह्यांच्यावर आज बेरोजगारी आणि उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आजचा हा जो मोर्चा आहे हा मोर्चा ह्या कलेक्टर कार्यालयावर अशासाठी आहे की तुम्ही तात्काळ हा निर्णय घेतला पाहिजे की जे काही एका कंपनीला ठेका दिला तो ठेका मागे घेऊन जसा तसाच पूर्व पूर्ववत ह्या सर्व भगिनी आहेत, ज्या बचत गट आहेत, ज्या महिला बचत गट आहेत त्यांनाच त्या पोषण आहार शिजवायला दिला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेऊन आज आम्ही सर्व पोषण आहार संघटना सीटू संलग्न आहे, आम्ही सर्व ह्या जिल्हाधिकारी कार्यालयावर, पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहोत. आज त्यांनी तो निर्णय मागे घेतला पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण पालघर जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने ह्या सर्व भगिनी रस्त्यावर उतरतील आणि हा निर्णय मागे घ्यायला लागतील. हे आंदोलन तीव्र होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि इथले जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी तत्काळ निर्णय घेऊन हा इस्कॉन कंपनीला दिला ठेका मागे घेऊन पूर्ववत पुन्हा या सर्व बचत गट आणि आमच्या भगिनींना दिला पाहिजे. आजची आमची भूमिका आहे. बचत गटाला दिलाच पाहिजे, शालेय पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहारचा इस्कॉन कंपनीला दिला ठेका मागे घ्या, शालेय पोषण आहारचा इस्कॉन कंपनीला दिला ठेका मागे घ्या. पालघर जिल्हा परिषद की हुकुमशाही नहीं चलेगी, पालघर जिल्हा परिषद की दादागिरी नहीं चलेगी. अरे लड़ेंगे, लड़ेंगे, लड़ेंगे. पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहाराचा जो प्रश्न होता की ज्या महिला, ज्या भगिनी गेल्या पंधरा वीस वर्षापासून ज्या ज्या शाळेवर पोषण आहार अन्न शिजवतात त्यांनाच दिलं पाहिजे. कोणत्याही इस्कॉन कंपनी किंवा कोणत्याही मोठ्या कंपनीला ठेका देता कामा नये. हा विषय घेऊन आज आपण पालघर जिल्हा कार्यालय या ठिकाणी सर्व भगिनी, सर्व पालक आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपली जी मागणी आहे ती मागणी त्यांनी सध्या आपल्याला मान्य म्हणजे त्यांनी अशा प्रकारचे दिलेले नाही ठेका असं त्यांनी लिखित दिलेलं आहे. त्यांनी असं लिखित दिलं आहे साल
ते रद्द केलं.
हा आणि याच्या पुढे देता कामा नये असं आपण त्यांना सांगितलेलं आहे. नुसत्या टाळ्या नका वाजवू, हायवे बंद करायला लागेल उद्या. आहे ना तयारी? हा, त्यांनी असं लिहून दिलंय. आपला विषय असा होता की शालेय पोषण आहाराचे कंत्राट खाजगी कंपनीला देण्याबाबत, तर त्यांनी आपल्याला असं उत्तर दिलं आहे की उपरोक्त संदर्भ विषयान्वये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पालघर जिल्ह्यातील एकूण दोन हजार तीनशे एकाहत्तर शाळा शाळेमध्ये शालेय पोषण आहार विद्यार्थ्यांना पुरवण्यात येतो. सदर शालेय पोषण आहार शाळा स्तरावर स्वयंपाकी मदतनीस यांच्यामार्फत शिजवून देण्यात येतो. बरोबर? हा, पालघर जिल्ह्यामध्ये सदरच्या शालेय पोषण आहार पुरवण्याचे कंत्राट पुरवण्याचे कंत्राट जिल्हा परिषदेने अद्यापपर्यंत कोणत्याही खाजगी कंपनीला दिलेलं नाही आणि देणार नाही. बरोबर?
शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना जिंदाबाद, C I T U जिंदाबाद.
दुसरं, सोळा तारखेला शाळा सुरू होतात, ते पोषण आहाराचं अन्न आपणच शिजवून देणार आहोत असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ज्या तुम्ही आहात तुम्हाला शिजवायचं आहे, दुसरं तिथे कोण येणार नाही. बरोबर? म्हणजे आपला विजय झालेला आहे. अजून पुढची लढाई अजून बाकी आहे. जर अशा प्रकारचे ह्यांनी पाऊल उचलला तर याच्या तिप्पट संख्या तयार झाली पाहिजे. बरोबर? हा, आता तुम्ही जाऊन सांगा, ज्या ज्या भगिनी आल्या नाही त्यांना सांगायचं का ही भूमिका तू घेऊ नको, तुम लढो, हम कपडे संभालते, हे चालणार नाही. सर्वांना बरोबर यावं लागेल. बरोबर की नाही? हा, तर याच्या पुढे आता जसे आपण मोर्चाने आलेलो आहोत, मला वाटतं तुम्ही कोणी बोलणार आहोत, आपण आपला हा जो मोर्चा, ते जो काही आंदोलन आहे हे आपण स्थगित करतो. काय स्थगित? जर उद्या यांनी काय केलं तर इथे बसलो होतं, आता इथे बसायचं आहे. कुठे? रस्त्यावर बसायचं आहे. बरोबर ना? आजचं आंदोलन फक्त आपण स्थगित केलेलं आहे, संपवलेलं नाही. पण आपला विजय झालेला आहे. नारी शक्ती जिंदाबाद.